Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस आहे आज शनिवारचा आणि आज आहे मनीषला सुट्टी. तर आजचं प्लॅनिंग असं झालं आहे, नाश्त्यामध्ये आज बनवायचं आहे मिसळ पोहे. तर मटकी इकडे माझी बॉईल झालेली आहे. आता मी इकडे मसाला तयार करते जो मिसळ बनवायचा आहे त्याचा. आणि मनीष आणि कृष्णा गेलेत बाहेर, आता जाताच मी दाखवते तुम्हाला. हां, तर ते दोघं गेलेत बाहेर. जे RCMचे प्रोडक्ट मी वापरते ना हेअर वॉश करायला, जे शॅम्पूज, कंडिशनर, त्यानंतर जे चहा पावडर वगैरे असतं, मी त्याच प्रोडक्टचं वापरते. तर ते घेण्यासाठी ते गेलेले आहेत, कारण 3-4 महिन्यापासून आमचं तिकडे जाणं झालं नाही आणि 3-4 महिन्याची जी ग्रोसरी आहे जी मी RCMची वापरते ती तिथेच आहे पडून. सो त्यामुळे ते आत्ता गेलेत, कारण आज सॅटर्डे संडे लागून सुट्टी होती. मग म्हटलं हे महत्त्वाचं काम आज पूर्ण करूया. तोपर्यंत मी इथे आता नाश्ता तयार करून ठेवते. आणि लंच जे आहे आमचं, तर रात्री सोयाबीन बिर्याणी बनवली होती मी, तर आम्ही तेच चालवणार आहोत. लंचमध्ये तेच खाऊन घेऊया. अशा प्रकारचा आज बिलकुल टाइमपास असा दिवस चालला आहे. मला पण जायचं होतं त्यांच्यासोबत, because मी माझ्या आवडीचं जे शॅम्पू कंडिशनर असतं ना ते आणते, पण त्यांना मी नाव लिहून दिलेलं आहे. सो ते घेऊन येतील बरोबर आणि मग बाकीची कामं माझी डन होतील. सध्या बड्डे बड्डे चाललेले आहेत मैत्रिणींच्या मुलांचे, मैत्रिणींचे, तर अजिबात वेळ भेटत नव्हता घरात लक्ष द्यायला. आता कुठं बड्डे थांबलेले आहेत, आता महिनाभर काही कोणाचा बड्डे नाही. त्यानंतर डायरेक्टली आता ज्या दिवशी गणपती बसणार आहे त्या दिवशीच एका मैत्रिणीच्या मुलाचा बड्डे आहे, सो तेव्हाच जायला लागेल. त्यामुळे मग आता घरात थोडीशी तयारी चालू आहे. गणपती बाप्पा येणार आहे त्याची पण तयारी चालली आहे आणि अजून एक महत्त्वाचा प्लॅनिंग आमचा ठरणार आहे, सो त्याचीही तयारी चालणार आहे. तर तुमच्यासोबत हां, तर मी म्हणत होती एक प्लॅनिंग चालला आहे घरामध्ये, जर तो सक्सेस झाला ना तर तो मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. जर सक्सेस झाला तरच शेअर करेल. म्हणजे या 15 दिवसातच ते सर्व काही होणार आहे जे काही आम्ही प्लॅन केलेला आहे ते, तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. जसं जसं होईल तसं तर मी तुम्हाला सांगतच असते बऱ्याचशा गोष्टी. फक्त एवढंच आहे, ब्लॉग्सकडे थोडंसं लक्ष कमी जात होतं, पण आजपासून मी ट्राय करेल की जे आपलं काम आहे त्यावर फोकस करावा आणि पटपट जे आहे घरातलं सगळं आवरावं, तुमच्यासोबत सर्व शेअर करावं. आता गणपती बाप्पा येणार आहेत, त्यानंतर आमच्याकडे पाहुणे येणार आहेत. पाहुणे कोण आहेत ते पण तुमच्यासोबत शेअर करेलच. सर्व काही सरप्राईज राहील तुमच्यासाठी पण, कारण जे येणारे पाहुणे आहेत ते 1 ते 1.5 वर्षानंतर आमच्याकडे येणार आहेत आणि त्यांना पाहुणे नाही म्हणता येणार, ते पण ठीक आहे, जर ते पुढे मी सांगेलच. जर आता सांगितलं ना मग ते समजून जातं की एवढ्या एक्साइटमेंटमध्ये कोण येणार आहे म्हणून, तर त्यामुळे मी तेव्हाच तुमच्यासोबत सर्व काही शेअर करेल. ओके, सो चला मी आता पटपट जेवण बनवते, सॉरी नाश्ता बनवते आणि जे काही कामं आहेत बाकीची, थोडंसं लादी पुसायची मला, ती पण आवरून घेते, बेड वगैरे क्लीन करून घेते. ते दोघं गेलेत तर शांतता आहे थोडीशी, तोपर्यंत मी पटपट आवरते. आत्ता पाऊस सुरू झालेला आहे, गार वाटतंय थोडंसं, कारण सकाळपासून गरमी होत होती आणि माझे डोळे तुम्ही बघितले असतील ते याच्यामुळे पाणावले आहेत. कांदा कट केला आहे आणि एकाएकी डोळ्यात पाणी आणण्याची कोणाची हिंमत नाही आहे माझ्या, पण हे कांदे नेहमी दररोज माझ्या डोळ्यात पाणी आणत असतात. एनिवेज, टॉपिकवर आपण येऊया. तर पाऊस येतोय खूप जोरामध्ये आणि आमच्या समोर जे आहे कोणाला तरी देवाज्ञा झालेली आहे, ते सर्व तयारी करत होते आणि अचानक ह्या पावसाने सुरुवात केली आहे. तर ह्या गोष्टी सर्व कठीण होऊन जातात आणि हे माझ्यासमोर इथे 2-3दा झालेलं आहे की असं काहीतरी तयारी चालली आहे आणि एकदम जोरात पाऊस सुटला आहे, तर ते आता किती मुश्किल होईल इथून समजा, पण तिथे स्मशानभूमीमध्ये अजून जास्त मुश्किल होतं, कारण जे लाकडं वगैरे असतात ते पण ओले होऊन जातात, भिजून जातात. तर खूप स्ट्रगल असतो ह्या गोष्टींच्या मागे. तर ते सर्व तयारी करतात, इथून दिसतंय आणि अचानक हा एवढा जोरात पाऊस सुरू झाला. मी तुम्हाला पाऊस दाखवते किती जोरात सुरू झाला आहे. फायनली आता इथे रस्सा पोहे जे आहे ते रेडी झालेले आहेत. आता इथे झालं असं की पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली होती, मिसळची पण आणि पोह्यांची पण पूर्ण क्लिप्स होत्या त्यामध्ये, आणि तीच क्लिप माझ्याने डिलीट झाली. माझी मेमरी फुल झाली होती मोबाईलची आणि ते डिलीट करण्यामध्ये, थोडी मेमरी खाली करण्यामध्ये माझ्याकडून त्याच क्लिप डिलीट झाल्या. अशा चुका बऱ्याचदा होता आयुष्यामध्ये आणि त्याने भरपूर काही आपल्याला असं टेन्शन येऊन जातं की अरे देवा हे कसं काय डिलीट झालं. आणि मेन म्हणजे ते ना रिसायकल बिनमध्ये राहतं, म्हणजे तिथून आपण रिस्टोअर करू शकतो, पण मी तिथूनही डिलीट केलं कारण रिसायकल बिन खाली केल्याशिवाय मेमरी खाली होत नाही. तर तिथूनही मी त्या क्लिप्स डिलीट करून टाकल्या आणि पूर्ण व्हिडिओ सेव्ह झाल्यावर मला समजलं की मी या व्हिडिओमध्ये त्या क्लिप्स ॲडच झाल्या नाही आहेत, त्या डिलीट झालेल्या आहेत. म्हणून हा व्हिडिओ परत मला इथे एडिटिंग करण्यासाठी यावं लागलं आणि एवढं काही सर्व या मिनिटाला घडून गेलं. असो इथे आम्ही आता बाहेर फिरायला निघालेलो होतो आणि वाटेत तुम्हाला मी ती नर्सरी दाखवली असेल तर ती बऱ्याचदा मला येता जाताना लागते आणि मी नेहमीच म्हणते की इथे मी एकदा तरी येईल आणि इथून खूप सारे प्लांट्स घेऊन जाईल, पण घरापासून ते थोडंसं लांब असल्यामुळे मला पायी यायला कंटाळा येतो आणि नवऱ्यासोबत आली तर मला एवढं मोठं लेक्चर ऐकावं लागेल.
मग त्याचं दुकान कुठे राहतो? हा,
तिकडे राहतो दुकान.
कुठे?
भाजीपाला
भाजीपाल्याला उद्या बेटा. आता मम्मी काय सांगते काय माहिती भाजीपाल्याला. काम होते बस तिथं.
काय खायचं तुम्हाला उद्या?
तूच सांगशील आता, मी काय सांगू तुला?
नाही सांगा काय खायचं, मी ते बनवेल.
काय सांगू पावभाजी सांगू.
हा, पावभाजी खायची.
आणि हे असं काही झालं ना चूक आपल्याकडून तर ती आपल्यातच ठेवलेली बरी असते, नाहीतर एक चूकमुळे आपल्याला बरंच काही काय ऐकावं लागतं, म्हणून गपचूप राहिलेलं बरं असतं.
पावभाजीचा प्लॅनिंग तर संध्याकाळी ना, सकाळी काय? आठवा आठवा.
उद्या सकाळी सांगू.
असो, रेसिपी इथं रेडी होती.
नाही नाही, पावभाजी संध्याकाळी होती आपली.
आता हे जे जाडसर कांदे तुम्हाला दिसत आहेत ना, ते
कटोडा वटोडा काय
काय
ॲक्च्युली बारीक कट करायला पाहिजे होते, पण झालं असं
कटोडा
कटवडा खायचं?
की आजच माझं चॉपर हे तुटलं.
ठीक आहे.
म्हणजे हे कांदे चॉपरमध्ये टाकले आणि ते अशा प्रकारे कट झाले आणि माझं चॉपर तुटलं. आता त्यांना कट कसे करायचे, परत साईडला सर्व एका ताटलीत काढून चाकूने कट्स मारण्यापेक्षा म्हटलं ठीक आहे असू दे, असेच देते असेच. <laughs> तर असा कंटाळा पण येतो कधी कधी कामांचा. म्हणजे आता ते चॉपर तुटलं ना तर मग मला जीवावर आले की अरे यार एवढं चांगलं होतं, आता चाललं असतं अजून 1-1.5 वर्ष. त्याची ती दोरी जी असते ना तीच तुटून गेली, त्यामुळे मग पूर्ण मूड खराब झाला. असो, दुपारी काही शूट केलं नाही, जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सोयाबीन राईस होता तोच बनवला आणि इथे आम्ही निघालो होतो बाहेर जाण्यासाठी. जाताना नेहमी मला ही एक नर्सरी दिसत असते आणि मी नेहमी विचार करत असते की ह्या नर्सरीमध्ये कधीतरी येईल आणि खूप सारी झाडं जी आहेत ती इथून घेऊन जाईल, पण ते थोडंसं आमच्या घरापासून लांब आहे आणि म्हणूनच येण्याचा कंटाळा येतो. आणि नवरोबासोबत असल्यावर मी ह्या वस्तू अजिबात घेऊ शकत नाही, नाहीतर एवढं मोठं लेक्चर ऐकावं लागतं त्यांचं. असो, आत्ता तुम्ही कृष्णाचं बोलणं ऐका, किती बडबड चालते गाडीवर.
तिथे गेला तर मी डायरेक्ट
तिकडे गेला तो डायरेक्ट.
डायरेक्ट त्या मंदिरात
कोण कोण हो?
चालले जाणं डायरेक्ट मंतरच्या गाडीमध्ये मंथन आटूचा बी होती, मंथन होता आणि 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 ती पण होता, सल्ले होते आणि माऊ बी होती, माऊ.
शेवटा हो.
हा, सल्ल्याचे सल्ले होते. आणि जर आम्ही त्या मंदिरात आणि एवढा सीट होते ना, आम्ही काय बसत बसत गेलो,
हा, काय बोलतो?
आम्ही काय बसत बसत गेलो डायरेक्ट.
बसत बसत गेलो ते बा, केवढा मोठा गणपती बाप्पा आला.
म्हणजे जेव्हा मी जेवण विचारलं की उद्या काय खायचं, तेव्हा असं होतं की मी काय सांगणार, तू बनव काहीतरी, पण मनात होतं की खायचं काय आहे. सो पावभाजी आणि कटवडा ह्या दोन रेसिपी होत्या त्यांच्या मनामध्ये, म्हणजे हे त्यांना खायचं होतं. आणि सध्या आता व्हेज आहे, संडे असला की मग बऱ्याचदा नॉनव्हेज असतं, म्हणून मग ह्या गोष्टींची काही गरज पडत नाही. पण आता सध्या श्रावण चाललेला आहे आणि व्हेजच खायचं आहे, म्हणून मग खूप वेगवेगळ्या रेसिपी बघून ठेवलेल्या आहेत की मला कटवडा पण खायचा आहे, रस्सा पोहे खायचे, पावभाजी खायची, बरंच काय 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 सांगून ठेवलं. आणि जे त्यांनी सांगितलं आहे ना ते मी त्यांना बनवून देणारच आहे, कारण सॅटर्डे संडे सुट्टी बऱ्याच दिवसांनी आलेली आहे, म्हणून मग मी ठरवलेलं होतं की चला मस्त मस्त बनवून खाणार आहोत आणि छान छान एन्जॉय करणार आहोत. सॅटर्डे संडे फुल धम्माल करायची आहे. आता ही जी एवढी मोठी स्टोरी ऐकली तुम्ही ती ह्या डोंगरावरची होती आणि इथे एक खंडोबाचं मंदिर आहे जे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तो व्लॉग बघितला नसेल तर लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तो चेकआउट करून घ्या. तर त्या डोंगरावरच्या आता सर्व गोष्टी पप्पाला सांगणं चालू होतं, कारण पप्पा आमच्यासोबत नव्हते, मी माझ्या मैत्रिणींसोबत गेलेली होती.
सो गाईज, फायनली घरी आलो आणि त्यानंतर आता कृष्णाचं होमवर्क वगैरे घेतला आणि आत्ता मला वेळ भेटतो तुमच्यासोबत बोलण्याची.
आणि म्हणून मग आता ह्या रस्त्याला त्यानंतर आम्ही आता बऱ्याच दिवसांनी आलो म्हणून ती स्टोरी एक चालली होती सांगणं की आम्ही इथे एवढे जण आलो होतो आणि मग आम्ही खूप इतकं उंच होतो, आम्ही बसत बसत गेलेलो, सर्व काही डिटेलमध्ये सांगणं चालू होतं.
तर जेवणाचं तर आज काही टेन्शन नव्हतं, डिनरचं आम्ही बाहेरच केलं. ॲक्च्युली तो सडनली प्लॅन बनला, तसा काही प्लॅनच नव्हता. आधी तर असं ठरलेलं होतं की मी जेवण बनवून ठेवते आणि तुम्ही दोघं जाऊन फिरून या, कारण माझी थोडीशी तब्येत डाऊन होती आज.
आता सडनली इथून प्लॅनिंग झालेला आमचा, आम्ही घरी जायला निघालेलो, पण परत आमच्या घराचा जो रस्ता आहे ना तिथूनच आम्ही वळलो आणि पुढे ठरलं की चला हॉटेलला जायचं जेवण करायला, कारण कृष्णाला जायचं होतं.
तर म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही जा, मी थांबते घरीच, माझी काही इच्छा नाही आहे बाहेर येण्याची. पण नंतर अर्ध्या रस्त्यात जाऊन परत त्यांनी फोन केला की यार चल, नाही जायचं, सोबतच जायचं आहे, तू रेडी हो म्हणून.
पहिले तर म्हणे मला चायनीज खायचं आहे काहीतरी छोट्याशा शॉपवरून, आणि नंतर बोलतो नाही हॉटेललाच जायचं आहे, मी तिथे जाऊन खाईल काहीतरी.
आणि मग मी रेडी झाली, गेलो. थोडंसं लाँग ड्राईव्हसाठी गेलेलो होतो ॲक्च्युली, जसं आम्ही नेहमीच जात असतो. पण झालं असं की अचानक कृष्णाला मोह सुटला की मला हॉटेलला जेवण करायचं आहे आणि मग आम्ही गेलो.
आता हॉटेलला जाऊन व्हेज खाणं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा टास्क असतो, कारण आम्हाला हॉटेलला जाऊन नॉनव्हेजच खायला खूप आवडतं. असो तरी पण मॅनेज करून आम्ही मंचाव सूप मागवलेलं होतं, शेजवान rice मागवलेला होता आणि नूडल्स मागवलेले होते.
बॅकग्राऊंड व्हॉईस तुम्हाला थोडासा येत असेल कारण PUBG चाललेला आहे. थोड्या वेळात मी पण जाईल PUBGला ऑनलाईन, कारण 5 वर्ष झाले आम्ही खेळतोय आणि खूप जास्त मोठे फॅन आहोत आम्ही PUBGचे.
सो इतकंच आम्ही खाल्लेलं होतं, कारण ऑलरेडी दुपारी पण लंच आमचा थोडासा लेटच झालेला होता. त्यामुळे इथे बसून मनीषचे कॉल कंटिन्यू चाललेले होते, कारण संडेचं प्लॅनिंग ठरत होतं जॉबचं, पण गॉड ब्लेस की काही प्लॅनिंग वगैरे नाही झालं.
जास्त काही त्याचं वेळ वगैरे नाही आहे की कंटिन्युअसली खेळलं पाहिजे, पण एखादी मॅच आणि जी हॉबी आहे ती असली पाहिजे, ती विसरायला नको ना, म्हणून ते चालू असतं थोडासा टाईमपास.
उद्याची कामं आमची आता आरामात होतील.
आपल्याला पण काहीतरी पाहिजे लाईफमध्ये, सारखं सारखं तेच वर्कलोड वगैरे, घरातली कामं ते नको, म्हणून ते चालू असतं.
त्यानंतर घरी येऊन मग आम्ही हे ड्रिंक्स वगैरे एन्जॉय केलं. आता कृष्णाला आम्ही तसं देत नसतो, पण आपण जर पितोय त्याच्यासमोर मग थोडंसं चालून जातं मुलांना, म्हणून थोड्याशा क्वांटिटीमध्ये ते द्यावंच लागतं.
असो. तर आता आज तर काही जेवणाचं टेन्शन नव्हतं झालं. आता उद्या जे आहे ते उद्याचं पण ठरलेलं आहे, तुम्ही ऐकलंच असेल, कटवडा खायचा आहे, पावभाजी खायची आहे, बऱ्याच रेसिपी आहेत, सो विचार करून ठेवलेला, सो ते बनवायचं आहे उद्या.
तर इथे बघा कसे रिॲक्शन चाललेलं होतं. आणि मस्ती म्हटली तर खूप मस्ती चाललेली आहे, 2 दिवस फुल धम्माल चालली आहे पप्पासोबत. आणि इथे जे आहे ते PUBG चाललेला होता, जो बॅटल ग्राउंड इंडिया आलेला आहे ना गेम, तर तो इथे चाललेला होता आणि ते खेळत होते.
आणि त्यानंतर आता गणपती बघायलाही जायचं आहे उद्या, डेकोरेशन बघायला जायचं आहे, बरंच प्लॅनिंग आहेत.
तिकडनं माझा भाऊ माझी बहीण दोघं खेळतात त्यांच्यासोबत आणि मी असते एक चौथी.
सो जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करेल. आता ह्या व्हिडिओला मी इथंच थांबवते.
4 प्लेयरचा गेम असतो, त्यामुळे मग आम्ही 4 जण मिळून खेळतो.
भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. I hope की तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल.
आणि हे जर ऑफिसला असले म्हणजे यांना जमत नसलं, मग माझ्या भावाचाच एक मित्र आहे तो, ते दोघं आणि आम्ही दोघं बहिणी असं मिळून आम्ही खेळतो.
व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या.
बाकी फुल धम्माल चालते या पबजीमध्ये पण.
Thank you so much for watching. Bye bye.